ओम शांती. आज आहे सोळा अकरा दोन हजार पंचवीसची अव्यक्त बापदादांची Avyakt Murli. रिवाइज डेट आहे पंधरा बारा दोन हजार सात. मुरलीचे शीर्षक आहे समयाच्या महत्त्वाला जाणून कर्मांच्या गहन गतीकडे लक्ष द्या, नष्टो मोहा एव्हर रेडी बना. आज सर्व खजिन्यांचे दाता, ज्ञानाचा खजिना, शक्तींचा खजिना, सर्व गुणांचा खजिना, श्रेष्ठ संकल्पांचा खजिना देणारे बाप दादा आपल्या चोहो बाजूच्या खजिन्यांचे बालक सो मालक अधिकारी मुलांना बघत आहेत. अखंड खजिन्यांचे मालक बाबा सर्व मुलांना सर्व खजिन्यांनी संपन्न करत आहेत. प्रत्येकाला सर्व खजिने देतात, कोणाला कमी कोणाला जास्त देत नाहीत, कारण अखंड खजिना आहे. चोहो बाजूची मुले बाप दादांच्या नयनांमध्ये सामावून गेली आहेत. सर्व खजिन्यांनी भरपूर हर्षित होत आहेत. आजकालच्या वेळेप्रमाणे सर्वात अमूल्य श्रेष्ठ खजिना आहे पुरुषोत्तम संगम युगातील वेळ, कारण या संगमावरच साऱ्या कल्पाचे प्रारब्ध बनवू शकता. या छोट्याशा युगातील प्राप्तीनुसार आणि प्रारब्धानुसार एका सेकंदाची व्हॅल्यू एका वर्षासमान आहे. इतका हा वेळ अमूल्य आहे. या वेळेसाठीच गायन आहे. अब नहीं तो कब नहीं, अर्थात आता नाही तर कधीच नाही, कारण यावेळीच परमात्म्याचा पार्ट नोंदलेला आहे. म्हणून या काळाला हिरेतुल्य म्हटले जाते. सतयुगाला गोल्डन एज म्हटले जाते. परंतु यावेळी हा काळ देखील हिरेतुल्य आहे आणि तुम्ही सर्व मुले देखील हिरेतुल्य जीवनाचे अनुभवी आत्मे आहात. याच वेळी बऱ्याच काळापासून ताटातूट झालेले आत्मे परमात्म मिलन, परमात्म प्रेम, परमात्म नॉलेज, परमात्म खजिन्यांच्या प्राप्तीचे अधिकारी बनतात. साऱ्या कल्पामध्ये देव आत्मे महान आत्मे आहेत, परंतु यावेळी परमात्म ईश्वरीय परिवार आहे. म्हणून जितके या वर्तमान समयाचे महत्त्व आहे, या महत्त्वाला ओळखून जितके स्वतःला श्रेष्ठ बनवू इच्छिता तितके बनवू शकता. तुम्ही सर्वजण या महान युगाच्या परमात्म भाग्याला प्राप्त करणारे पद्मापदम भाग्यवान आहात ना? अशा आपल्या श्रेष्ठ भाग्याच्या रुहानी नशेला आणि भाग्याला जाणता, अनुभव करत आहात ना?
आनंद होत आहे ना? मनामध्ये कोणते गाणे गाता? वाह माझे भाग्य वाह, कारण या वेळच्या श्रेष्ठ भाग्यासमोर इतर कोणत्याही युगामध्ये असे श्रेष्ठ भाग्य प्राप्त होऊ शकत नाही. तर बोला, सदैव आपल्या भाग्याला स्मृतीमध्ये ठेवून हर्षित होता ना? होता का? जे समजतात की सदैव हर्षित होतो, कधी कधी राहणारे नाही. जे सदैव हर्षित राहतात त्यांनी हात वर करा. सदैव सदैव अंडरलाईन करा, सदैव. आता टी व्हीमध्ये तुमचा फोटो येत आहे, सदैव राहणाऱ्यांचा फोटो येत आहे. मुबारक असो. मातांनो हात वर करा, शक्तींनो हात वर करा. डबल फॉरेनर्स, कोणता शब्द लक्षात ठेवाल? सदैव. कधी कधी राहणारे तर नंतर येणार आहेत. बाप दादांनी या अगोदर देखील सांगितले आहे की समयाचा वेग अतिशय तीव्र गतीने पुढे जात आहे. वेळेच्या गतीला जाणणारे स्वतःला चेक करा की मज मास्टर सर्वशक्तिवानाची गती तीव्र आहे का? पुरुषार्थ तर सर्व करत आहेत, परंतु बाप दादा काय पाहू इच्छितात? प्रत्येक मुलगा तीव्र पुरुषार्थी प्रत्येक सब्जेक्टमध्ये पास विथ ऑनर आहे का फक्त पास आहे? तीव्र पुरुषार्थींची विशेष दोन लक्षणे आहेत. एक नष्टो मोहा, दुसरे एव्हर रेडी. सर्वात आधी या देहभान देह अभिमानापासून नष्टो मोहा असाल तर बाकीच्या गोष्टींमध्ये नष्टो मोहा होणे काही अवघड नाहीये. देहभान असल्याची निशाणी आहे वेस्ट, व्यर्थ संकल्प, व्यर्थ समय. ही आपली चेकिंग आपणच चांगल्या रीतीने करू शकता. साधारण समय हा देखील नष्टो मोहा होऊ देत नाही. तर चेक करा, प्रत्येक सेकंद, प्रत्येक संकल्प, प्रत्येक कर्म सफल झाले. कारण संगमयुगावर विशेष बाबांचे वरदान आहे. सफलता तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. तर अधिकार सहज अनुभूती करवतो. आणि एव्हर रेडी, एव्हर रेडीचा अर्थ आहे मन, वचन, कर्म संबंध संपर्कामध्ये काळाची ऑर्डर होईल अचानक. तर एव्हर रेडी आणि अचानकच होणार आहे. जसे आपल्या दादीला पाहिले, अचानक एव्हर रेडी. प्रत्येक स्वभावामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये इझी राहिली, संपर्कामध्ये इझी, स्वभावामध्ये इझी, सेवेमध्ये इझी, संतुष्ट करण्यामध्ये इझी, संतुष्ट राहण्यामध्ये इझी. म्हणून बाप दादा समयाच्या समीपतेचा वारंवार इशारा देत आहेत. स्वपुरुषार्थाची वेळ खूप थोडी आहे, म्हणून आपल्या जमेच्या खात्याला चेक करा. खजिन्यांना जमा करण्याच्या तीन विधी या अगोदरसुद्धा सांगितल्या आहेत, पुन्हा सांगत आहे.
त्या तिन्ही विधींना स्वतः चेक करा. एक आहे स्वतःच्या पुरुषार्थाने प्रारब्धाचा खजिना जमा करणे, प्राप्तींचा खजिना जमा करणे. दुसरी आहे संतुष्ट राहणे. यामध्ये देखील सदैव शब्द ॲड करा आणि सर्वांना संतुष्ट करणे. याने पुण्याचे खाते जमा होते आणि हे पुण्याचे खाते अनेक जन्मांच्या प्रारब्धाचा आधार असते. तिसरी विधी आहे सदैव सेवेमध्ये अथक, निस्वार्थ आणि मोठ्या मनाने सेवा करणे. याने ज्यांची सेवा करता त्यांच्याकडून आपोआपच आशीर्वाद मिळतात. या तीन विधी आहेत, स्वतःचा पुरुषार्थ, पुण्य आणि आशीर्वाद. ही तीनही खाती जमा आहेत तर चेक करा की अचानक जर कोणताही पेपर आला तर पास विथ ऑनर होऊ शकाल का? कारण आजकालच्या समयानुसार प्रकृतीच्या प्रकोपाच्या छोट्या छोट्या गोष्टी कधीही येऊ शकतात. म्हणून कर्मांच्या गतीचे नॉलेज विशेष लक्षात राहावे. कर्मांची गती खूप गहन आहे. जसे ड्रामाचे अटेन्शन राहते, आत्मिक स्वरूपाचे अटेन्शन राहते, धारणेचे अटेन्शन राहते, असेच कर्मांच्या गहन गतीचे सुद्धा अटेन्शन जरुरी आहे. साधारण कर्म, साधारण वेळ, साधारण संकल्प यामुळे प्रारब्धामध्ये फरक पडतो. यावेळी तुम्ही सर्व जे पुरुषार्थी आहात ते श्रेष्ठ विशेष आत्मे आहात, साधारण आत्मे नाही आहात. विश्व परिवर्तनाच्या निमित्त बनलेले आत्मे आहात. केवळ स्वतःला परिवर्तन करणारे नाही आहात, विश्वाच्या परिवर्तनासाठी जबाबदार आहात. त्यामुळे आपल्या श्रेष्ठ स्वमानाचे स्मृती स्वरूप बनायचेच आहे. बापदादांनी पाहिले सर्वांचे बापदादांवर आणि सेवेवर खूप प्रेम आहे. सेवेचे वातावरण चोहो बाजूला कोणत्या न कोणत्या प्लॅन अनुसार चालू आहे. त्याच सोबत आता समयानुसार विश्वातील आत्मे जे दुःखी अशांत होत आहेत त्या आत्म्यांना दुःख अशांतीपासून सोडविण्याकरिता आपल्या शक्तींद्वारे सकाश द्या. जसे प्रकृतीचा सूर्य सकाशद्वारा अर्थात उपस्थितीने अंधाराला दूर करून प्रकाश आणतो, आपल्या किरणांच्या बळाने अनेक वस्तूंचे परिवर्तन करतो, असेच मास्टर ज्ञानसूर्य आपल्या प्राप्त झालेल्या सुखशांतींच्या किरणांनी सकाशद्वारे दुःख अशांतीपासून मुक्त करा. मनसा सेवेद्वारे शक्तिशाली वृत्तीद्वारे वायुमंडळाला परिवर्तन करा.
तर आता मनसा सेवा करा. जसा वाचा सेवेचा विस्तार केला आहे तसे मनसा सकाशद्वारे आत्म्यांमध्ये हॅपी आणि होपची अर्थात आनंदाचे आणि आशेचे तरंग पसरवा. यावर्षी जो हॅपी आणि होप अर्थात आनंद आणि आशा हा जो टॉपिक ठेवला आहे त्यानुसार हिंमत द्या, उमंग उत्साह आणा, बाबांचा वारसा दुःख अशांतीपासून मुक्ती द्या. आता जास्त गरज सकाश देण्याची आहे. या सेवेमध्ये मनाला बिझी ठेवा तर मायाजीत विजयी आत्मा आपोआपच बनाल. बाकी छोट्या छोट्या गोष्टी तर साईड सीन आहेत. साईड सीनमध्ये काही चांगले देखील येते, काही खराब गोष्टी देखील येतात. तर साईड सीनला क्रॉस करून लक्ष्यापर्यंत पोहोचायचे असते. साईड सीन बघण्यासाठी साक्षी दृष्टाच्या सीटवर सेट राहा बस. तर साईड सीन एक मनोरंजन वाटेल. तर एव्हर रेडी आहात ना? उद्या देखील काही झाले एव्हर रेडी आहात? पहिली लाईन एव्हर रेडी आहात? उद्या देखील काही झाले तर टीचर्स तयार आहात? तर चांगले आहे. हे विंग्जवाले तयार आहेत. जितक्या पण विंग्ज आल्या आहेत एव्हर रेडी. विचार करा. पहा दादींनो, बघत आहात सगळे हात हलवत आहेत. चांगले आहे, मुबारक असो. एव्हर रेडी नसलात जरी ना तरी आज रात्रीपर्यंत व्हा, कारण वेळ तुमची प्रतीक्षा करत आहे. बाप दादा मुक्तीचे गेट उघडण्याची प्रतीक्षा करत आहेत. ॲडव्हान्स पार्टी तुमचे आवाहन करत आहे. काय करू शकत नाही? मास्टर सर्वशक्तिवान तर आहातच. दृढ संकल्प करा, हे करायचे आहे, हे करायचे नाहीये, बस करायचे नाहीये. तर दृढ संकल्पाने नाहीला नाहीसे करून दाखवा. मास्टर तर आहातच ना? अच्छा, आज पहिल्यांदा कोण आले आहे? जे पहिल्यांदाच आले आहेत त्यांनी हात वर करा, उंच हात वर करा, हलवा. इतके आले आहेत, छान आहे. जे पण पहिल्यांदा आले आहेत त्यांना पदमपटीने मुबारक आहे, मुबारक आहे. बाप दादा आनंदित होत आहेत की कल्पापूर्वीची मुले पुन्हा आपल्या परिवारामध्ये पोहोचली आहेत. म्हणून आता मागाहून येणाऱ्यांनी कमाल करून दाखवा. मागे राहायचे नाही. मागाहून आला आहात परंतु मागे राहायचे नाही, पुढे पुढे राहा. यासाठी तीव्र पुरुषार्थ करावा लागेल. हिंमत आहे ना? हिंमत आहे, चांगले आहे. हिंमत मुलांची मदत देणारे बापदादा आणि परिवार आहे. चांगले आहे, कारण मुले घराची शोभा आहेत.
तर जे आले आहेत ते मधुबनचा शृंगार आहेत. अच्छा, सेवेचा टर्न भोपाळ झोनचा आहे. अच्छा, पुष्कळ आले आहेत, झेंडे हलवत आहेत, छान आहे. गोल्डन चान्स तर मिळाला आहे ना? अच्छा, जे कोणी सेवेच्या निमित्त आले आहेत त्यांच्यापैकी सर्वांनी सेवेचे जे बळ आहे, फळ आहे, अतिंद्रिय सुखाच्या अनुभूतीचे, त्याचा अनुभव केला आहे? केला का? आता भले हा करण्यासाठी झेंडा हलवा ज्यांनी असा अनुभव केला आहे. अच्छा, आता तर अतिंद्रिय सुखाचा अनुभव केलात, तो सदैव राहील का थोडा वेळ राहील? जे मनापासून प्रॉमिस करत आहेत असेच उगाच हात वर करू नका. जे मनापासून समजतात की मी या प्राप्तीला सदैव कायम ठेवेन, विघ्न विनाशक बनेन, त्यांनी भले झेंडे हलवा. अच्छा, बघा, तुम्ही टी व्हीमध्ये येत आहात, मग हा टी व्हीचा फोटो पाठवणार. अच्छा, हा चान्स जो ठेवला आहे तो खूप चांगला आहे. चान्स घेतात देखील आनंदाने आणि टर्न बाय टर्न सर्वांना येण्याच्या खुल्या मनाने परवानगी देखील मिळते. अच्छा, आता कमाल काय करणार? कोणीतरी म्हटले दोन हजार आठमध्ये तुम्हाला प्रत्यक्ष करून दाखवू. चांगले आहे. एकमेकांना सहयोग देऊन या वायद्याला पूर्ण करा. जरूर कराल. मास्टर सर्वशक्तिवानसाठी कोणताही वायदा निभावणे काही मोठी गोष्ट नाहीये. फक्त दृढतेला सोबती बनवून ठेवा. दृढतेला सोडायचे नाही, कारण दृढता सफलतेची चावी आहे. तर जिथे दृढता असेल तिथे सफलता आहेच, असे आहे ना? करून दाखवणार. बाप दादांना देखील आनंद होतो. छान आहे. बघा किती जणांना चान्स मिळतो. अर्धा क्लास तर सेवा करणाऱ्यांचा असतो. चांगले आहे. बघा, साकार बाबांच्या उपस्थितीत खूप चांगला पार्ट बजावला आहे. सर्वात पहिले म्युझियम याने महेंद्र भाऊने तयार केले होते. तर बघा, साकार बाबांचे आशीर्वाद साऱ्या झोनला आहेत. आता काही नवीनता करून दाखवा. आता बराच काळ होऊन गेला, काही नवीन इन्व्हेन्शन काढलेली नाहीये. विंग्स देखील आता जुने झाले आहे. प्रदर्शनी, मेळे, कॉन्फरन्स, स्नेहमिलन हे सर्व झाले. आता काही नवीन गोष्ट काढा. शॉर्ट आणि स्वीट, खर्च कमी आणि सेवा जास्त. राय बहादूर आहात ना?
तर राय बहादूर नवीन राय अर्थात कल्पना शोधून काढा. जसे प्रदर्शनी झाली, मग मेळा झाला, मग विंग्ज अनुसार झाले. आता असे काही नवीन इन्व्हेन्शन शोधून काढा. बघू कोण निमित्त बनते. चांगले आहे, हिम्मतवाले आहात म्हणून बाबा हिम्मत ठेवणाऱ्यांना नेहमी ॲडव्हान्समध्ये मदतीची मुबारक देत आहेत. अच्छा, आता एका सेकंदामध्ये सर्वांनी अतिशय गोड स्वीट सायलेन्सच्या स्टेजच्या अनुभवामध्ये हरवून जा. बापदादांनी ड्रिल करवून घेतली. अच्छा, चोहो बाजूच्या सर्व तीव्र पुरुषार्थी सदैव दृढ संकल्पाद्वारे सफलतेला प्राप्त करणाऱ्या सदैव विजयाचे तिलकधारी बापदादांचे दिलतख्तधारी डबल ताजधारी विश्वकल्याणकारी सदैव लक्ष आणि लक्षणाला समान करणाऱ्या परमात्मा प्रेमामध्ये वाढणाऱ्या अशा सर्व श्रेष्ठ मुलांना बापदादांची प्रेमपूर्वक आठवण, अंतकरणापासून आशीर्वाद आणि नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला नमस्ते. दादींसोबत संवाद. मुले हजर आहेत तर बाबा देखील हजर आहेतच ना. बाबा मुलांपासून दूर होऊ शकतात ना मुले बाबांपासून दूर होऊ शकतात. वायदा आहे, सोबत आहे, सोबत जाणार. अर्धा कल्प ब्रह्मा बाबांसोबत राहणार. दादी जानकीजी म्हणाल्या, ते शिवबाबासुद्धा एकरूप झालेले सोबत तर आहेत. तुमची ही अनुभूती बरोबर आहे. आता तर गॅरंटी आहे, परंतु जेव्हा राज्य कराल तेव्हा येणार नाहीत. कोणी बघणारा देखील हवा ना. दादी म्हणाल्या, वरती मन कसे लागेल? ड्रामामध्ये पार्ट आहे. ब्रह्मा बाबा तर सोबत आहेत ना. बघा ड्रामा काय करतो. आजचे वरदान आहे, रिअल्टीद्वारे प्रत्येक कर्म अथवा बोलमध्ये रॉयल्टी दाखविणारे फर्स्ट डिव्हिजनचे अधिकारी भव. रिअल्टीद्वारे प्रत्येक कर्म अथवा बोलमध्ये रॉयल्टी दाखविणारे फर्स्ट डिव्हिजनचे अधिकारी भव. स्पष्टीकरण आहे, रिअल्टी अर्थात आपल्या खऱ्या स्वरूपाची सदैव स्मृती, ज्यामुळे स्थूल चेहऱ्यामध्ये देखील रॉयल्टी दिसून येईल. रिअल्टी अर्थात एक बाबा दुसरे कोणी नाही. या स्मृतीमुळे प्रत्येक कर्म आणि बोलमध्ये रॉयल्टी दिसून येईल. जो कोणी संपर्कामध्ये येईल त्याला प्रत्येक कर्मामध्ये बापसमान चरित्र अनुभव होतील. प्रत्येक बोलमध्ये बाबांप्रमाणे ऑथॉरिटी आणि प्राप्तीची अनुभूती होईल. त्यांचा संग रिअल असल्या कारणाने पारसचे काम करेल. अशी रिअल्टी असलेले रॉयल आत्मेच फर्स्ट डिव्हिजनचे अधिकारी बनतात.
स्लोगन आहे, श्रेष्ठ कर्मांचे खाते वाढवा तर विकर्मांचे खाते समाप्त होईल. श्रेष्ठ कर्मांचे खाते वाढवा तर विकर्मांचे खाते समाप्त होईल. अव्यक्त इशारे, अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. चोहो बाजूला अशांती आहे. व्यक्तींचा प्रकृतीचा गोंधळ वाढणारच आहे. अशा वेळी सेफ्टीचे साधन आहे सेकंदामध्ये स्वतःला विदेही, अशरीरी किंवा आत्मअभिमानी बनविणे. तर मधून मधून ट्रायल करा. एका सेकंदामध्ये मन बुद्धीला जिथे हवे तिथे स्थित करू शकता. यालाच साधना म्हटले जाते. सूचना, आज महिन्याचा तिसरा रविवार आहे. सर्व राजयोगी तपस्वी भाऊ बहिणींनी सायंकाळी साडेसहा ते साडेसात वाजेपर्यंत विशेष योग अभ्यासाच्या वेळी आपल्या शुभभावनेच्या श्रेष्ठ वृत्तीद्वारे मनसा महादानी बनून सर्वांना निर्भयतेचे वरदान देण्याची सेवा करा. अच्छा, ओम शांती.
नवनवीन मराठी व्हिडिओज प्राप्त करण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi Godlywood चॅनलला.